वेळ दिलेला. याच्यापेक्षा मराठा समाजात आणखीन काय प्रामाणिकपणा पाहिजे, आणखीन सरकारचे काय शब्द मराठा समाजाने ऐकायचे. आता स्वतःचे मुलं जर मोठे करायचे तर आम्हाला मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नाही. हे आरक्षण मुंबईतच आहे, ते घेतल्याशिवाय पर्याय नाही. मराठा समाजाला माझी विनंती की आपलं पोरं आज आपले सगळे मुंबईकडे निघतायत मराठा आरक्षणासाठी, पाठीमागून त्यांच्या पाठीवरती हात ठेवा, त्यांच्या पाठीशी खंबीर पाठीमागून उभे राहा. जरी तुम्ही गावाकडे असलात, आम्ही मुंबईला चाललो असलो तरी ही जाणारे हे तुमचे मुलं आहेत आणि हे चाललेले मुलं तुमच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून तिकडं आरक्षणाची झुंज देण्यासाठी चाललेत, आरक्षण घेण्यासाठी चाललेत. पाठीमागं राहिलेल्या करोडोच्या मराठा समाजानं त्यांच्या पाठीशी उभा राहा. आज आपले हे पोरं मुंबईच्या दिशेने निघाले. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता मागं येणार नाही. आम्ही तुमच्यात असोत नसोत माहीत नाही, परंतु मात्र हा विचार तुम्हाला आता पाठीमागे एकजूट आणि विचार टिकवायचा आहे. मायबाप मराठ्यांना माझी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती की आज हे लेकरं मुंबईच्या दिशेनं नऊ वाजता निघायला लागले. सगळा मराठा समाज ताकदीनं पाठीशी उभा राहा.
दोन उपोषणं झाली, पाच महाराष्ट्राचे दौरे झाले आणि एकदा शिष्टमंडळामार्फत चर्चा झाली. या सगळ्या काळामध्ये काय काय घडलं?
ते आता ते घडलेला इतिहास मराठा समाजाला सगळा माहिती आहे. तेच तेच सांगण्यापेक्षा काय घडलंय काय नाही हे लाईव्ह समाजासमोर ठरलेलं आहे. परंतु मराठा समाजाला माझी विनंती की सव्वीस जानेवारी सव्वीस तारखेला मुंबईत घराघरातले मराठे ताकदीनं या. आम्ही मुंबईकडे आज निघालो, तुम्ही आजपासून सव्वीस जानेवारीच्या मुंबईला येण्याच्या तयारीला लागा. घरात एकसुद्धा मराठा नाही राहिला पाहिजे अशी ताकद मराठ्यांनी या सव्वीस तारखेला दाखवा की असं मराठ्यांची एकजूट आणि मराठ्यांची ताकद बघून रक्त अंगातलं सळसळलं पाहिजे, या ताकदीनं आपण आहे. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, त्या ठिकाणी एकतर मला माझं शरीर या उपोषणामुळे साथ देत नाही, परंतु माझी मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विनंती आहे की मी असं नसन माहीत नाही, परंतु समाजाची एकजूट फुटू देऊ नका.
हे मराठ्यांचं वादळ आता मुंबईला निघाल्यानंतर कशा पद्धतीनं चित्र असेल, कोण कोण कुठे कसे सहभागी होतील आणि आत्ताची तुम्ही आढावा घेतला असेल,
काय
हे मराठ्यांचं वादळ इथून निघाल्यानंतर ते कुठून कुठून कसे सहभागी होतील त्याचा सगळा आढावा घेतला असेल, काय नियोजन आहे?
आम्ही पै आम्ही आढावा मागच घेतलेला आहे. यांचं जे अडवायचं किंवा ट्रॅपचं कुठं येऊ द्यायचं नाही द्यायचं हे ज्यावेळेस त्यांचे विषय सुरू होते तेव्हापासूनच आम्ही सुद्धा काही गोष्टी ठरवून घेतलेल्या आहेत. मी मीडियासमोर जाहीर सांगायला सुद्धा कधी मागं बघितलेलं नाही, पण आत्ताच नको. त्यामुळं आम्ही टप्पे पाडले आहेत आमचेसुद्धा. तुम्ही जर तुमचे टप्पे पाडू शकता तर आम्हीसुद्धा आमचे टप्पे पाडलेले आहेत. मी तुम्हाला पाच सहा दिवसापूर्वी सांगितलं असं अशाच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, इथून मी एकटा निघतोय का पाच हजार निघतात का दहा हजार निघतात का एक लाख निघतात, मुंबईजवळ आल्याच्या नंतर तुम्हाला करोडोत तो आकडा दिसणार आहे. कारण आम्हाला काही पेश शिल्लक ठेवणं गरजेचं आहे. यांनी खरंच सामंजस्याच्या भूमिकेनं मार्ग काढायचा आहे का आणखीन काही, त्यामुळं आम्हीसुद्धा काही मागं काय पुढं, आम्ही दोन दोन तीन तीन खिंडा लढवणार आहेत. त्यावेळेस गेलेले पोरं मराठा आरक्षणाचे मुंबईत खिंड लढवणार आहेत. आमच्या माता मावल्या इथं करोडोच्या संख्येनं राज्यभर आपण आपल्या तालुक्यात जिल्ह्यात लढणार आहेत.